मातंग समाजाचे विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजेत आणि विविध क्षेत्रात त्यांनी गरुड झेप घेतली पाहिजे, त्यासाठी लागेल ती मदत करू अशी ग्वाही जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष AY Patil यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथं अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल युवराज पाटील, मातंग समाजातील डॉक्टर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार AY Patil, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदुराव चौगले आणि मातंग समाजातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मातंग समाजाच्या मुलांनी शिक्षणाच्या प्रवाहात उतरलं पाहिजे, त्यासाठी पालकांनीही त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, तरच समाज सक्षम आणि प्रगतशील बनेल. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी केलंय, तर राजर्षी शाहू महाराज यांनी बहुजन समाजातील लोकांना शिक्षणाची दारं खुली करून दिली. त्यामुळे या समाजाला अन्यायाच्या आणि विषमतेच्या जोखडातून बाहेर पडणं शक्य झाल्याचं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदुराव चौगले यांनी सांगितलं. दरम्यान AY Patil यांना आमदार करण्यासाठी मातंग समाज त्यांच्या पाठीशी राहील असं अशोक पाटोळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला सुकुमार कांबळे, सरपंच बबन जाधव, युवराज पाटील, प्रकाश साठे, अशोक पाटोळे यांच्यासह मातंग समाजातील विद्यार्थी, महिला उपस्थित होत्या.